पांढऱ्या केसांपासून सुटका हवी असेल तर हा घरगुती उपाय नक्की करा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप फॉलो करावा लागेल आणि अगदी घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, त्यामुळे वेगळा वेळ आणि वेगळा खर्च असा होणार नाही. त्यामुळे आजच करून बघा. आणि यासाठी जसं की आता तुम्ही याला एकदा बनवलं तर रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच तुम्ही 4-5 महिन्याचं बनवून ठेवू शकता. चला यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. आजकाल लहान लहान मुलांचे देखील खूप जास्त पांढरे केस होत आहेत, त्यामुळे यावरती उपाय करणे खूप गरजेचं आहे, कारण की एकदा एक दोन केस पांढरे या उपायामुळे तुम्हाला चांगलाच फरक जाणवून येईल. तर यासाठी बघा आता आपल्याला ना कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कमी जास्त घेतला तरी चालतं, पण धुवून घ्या, धूळ त्यावरती नसावी. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आल्याचा एक छोटासा तुकडा आणि त्याला आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही खिसून जरी घेतलं तरी चालतं, पण नंतर आपण याला बारीक करणारच आहोत, त्यामुळे मी असं याला मोठं मोठंच थोडंसं कट करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा घरगुती उपाय करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणतंही केमिकल, औषध असं काहीच वापरत नाहीत, त्यामुळे हा उपाय योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच रिझल्ट मिळतो. कारण की घरातीलच अशा काही गोष्टी आपण वापरणार आहोत ज्या की आपल्या केसांसाठी एकत्रित आल्या की खूप छान रिझल्ट देतात. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा इथे मीडियम साईजचा घ्यायचा आहे, पांढरा कांदा घ्यायचा नाही, लालच कांदा वापरायचा आणि याचा वरचा भाग पूर्ण पाचोळा काढून टाकायचा. त्यासोबतच बघा कांद्यावरती जर काळसर असा भाग असेल, जसं की फंगल्स असतात तर बुरशी असते, तर ते कांदा आपल्याला वापरायचा नाही, म्हणजे स्वच्छ करून वापरायचा, धुवून वापरायचा. आता या कांद्यावरती काही तसं नाही म्हणून मी असंच याला घेतलेलं आहे. आता यानंतर याला आपण थोडंसं मोठं मोठंच कट करून घेणार आहोत. मी या अगोदरही कांद्याचं तेल कसं बनवायचं हे दाखवलं होतं, खूप सोपं आहे याला बनवणं आणि खूप छान रिझल्ट येतात. भरपूर त्याखाली कॉमेंट्स देखील होत्या की आम्हाला खूप छान रिझल्ट आला आणि यामध्येही पांढऱ्या केसांसाठी कांदा खूप जास्त फायदेशीर ठरतो. आता बघा यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मोहरी. मोहरी अगदी आपल्याला मसाला डब्यामध्ये देखील मिळते, पण मोहरीचं तेल आणि मोहरी केसांसाठी खूप चांगली असते, जी की आपण बऱ्याच वेळा टाळतो किंवा घरामध्ये असूनही त्याचा कधी फायदा घेत नाही. फक्त एक चमचा मोहरी वापरून बघा, तुम्हाला याचा कमालीचा फायदा मिळेल. तर बघा एक चमचाभर मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला याच वाटीमध्ये सर्व एकत्रित असं याला काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे केसांसाठी तुम्ही अगदी 100 वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता आणि याचे फायदे तेवढेच आहेत. आणि त्यासोबतच बघा इथे आपल्याला ना चमचाभरच मेथीदाणे घ्यायचे आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण जरी केलं तरी चालतं किंवा तुम्हाला याला जर कमी जास्त बनवायचं असेल तर त्यानुसार या गोष्टी कमी जास्त करा. आता आपल्याला इथे लागणार आहे turti. तुरटीचा एक छोटासा खडाही आपल्याला इथे खूप छान रिझल्ट देऊ शकतो. आता प्रत्येक गोष्ट यामधील महत्त्वाची आहे, कारण की प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे फायदे आहेत. असं नाही की फक्त तुमचे केस पांढरे आहेत तर काळे होतील, तुमचे केस वाढायला लागतील, केसासंबंधित इतर समस्या जसं की कोंडा म्हणा, केस गळती म्हणा, वृक्ष केस होणे म्हणा, या सर्व समस्या देखील दूर होतात. त्यामुळे या सर्व गोष्टी एकमेकाला पूरक आहेत, सर्व गोष्टी वापरणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच बघा turti जी आहे ना, तुरटीचा एक छोटासा खडाही आपल्याला पुरेसा होतो. आणि turti दिसायला अशी असते, बऱ्याच जणांना थोडंसं जसं खडीसाखर आणि तुरटीमध्ये कन्फ्युजन होतं, तर त्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. turti आपल्या घरातही असते, किराणा मालाच्या दुकानातही स्वस्तात मिळते. तुरटीलाही वेगवेगळ्या पद्धतीने केसावरती लावलं जातं, ज्याचे की भरपूर फायदे आहेत. आता यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या सर्व गोष्टी टाकून चांगलं याला फिरवून घ्यायचं आहे, याची पेस्ट करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. कढीपत्ता आणि कांदा यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश असतो, त्यामुळे हे चांगलं वाटलं जातं, बारीक याची पेस्ट होते. आणि तुरटीचा एक छोटासा खडा देखील आपण काढून ठेवलेला आहे, जो की आपल्याला वापरायचा आहे नंतर. आता बघा हे जे पूर्ण पेस्ट आहे ना, साधारण 4-5 चमचे अशी झालेली आहे. जास्त गोष्टी घेतल्या कमी घेतल्या त्यानुसार हे तयार होईल. यानंतर एक छोटीशी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी माझं घरी बनवलेलं कांद्याचं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जर फक्त कोकोनट ऑइल वापरायचं असेल तर प्लेन कोकोनट ऑइल एक कपभर यामध्ये टाकायचं. जसं पेस्ट कमी जास्त आहे त्यानुसार मी ते थोडं कोकोनट ऑइल आणि थोडं माझं बनवलेलं कांद्याचं तेल वापरत आहे. कोणतंही बाहेरचं केमिकलवालं तेल वापरू नका, शक्यतो टाळा. कोकोनट ऑइल चांगलं असतं, जे की प्लेन बेस ऑइल म्हणून वापरता येतं, तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि 2-3 तेल एकत्र करायचे असतील जे की घरगुती शुद्ध आहेत, गॅरंटी आहे, तर ते तुम्ही करून वापरू शकता. आता यानंतर बघा जसं तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी टाकलेली आहे ही पूर्ण पेस्ट जी आपण तयार केली होती आणि यामध्ये थोडा ओलसरपणा आहे. पाणी तर आपण टाकलं नाही, पण कांद्यामध्ये जो रस असतो ना, तर त्यामुळे आणि याला जसं आता तुम्ही बघू शकता भरपूर असे बबल्स येतात. थोडं मोठं भांडं वापरायचं असेल तरी वापरू शकता. आणि त्यानंतर असं थोडं 1-2 वेळा मी हलवलं की बबल्स चांगले शांत होतात आणि थोडंसं गरम झालं जसं पाण्याचा अंश हळूहळू कमी व्हायला लागतो आणि यामधील जो पूर्ण भाग आहे, जी पेस्ट आहे ती अशी हळूहळू जसं थोडीशी लालसर तपकिरी रंगाची दिसायला लागते, त्यानंतर हळूहळू ही काळसर होते. तर आपल्याला चांगलं याला थोडासा यामधून धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे. म्हणजे आपण जे तेल बनवत आहोत ना ते भरपूर दिवस टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. जर तुम्ही याला थोडं अर्धच असं म्हणजे बनवलं किंवा अर्ध्यातच बंद केलं, व्यवस्थित ते तयार झालं नाही, पाण्याचा अंश यामध्ये राहिला, कांद्याचा जो रस आहे तो, तर त्यामुळे काय होतं तेल हळूहळू खराब व्हायला लागतं, बुरशी यात येते त्यामध्ये. त्यामुळे याला चांगलं व्यवस्थित टेम्परेचरवरती गरम करणं खूप गरजेचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटामध्येच असा चांगला धूर निघायला लागतो आणि पूर्ण पेस्ट अशी काळसर दिसायला लागते. तेव्हा समजून जायचं की आपलं तेल तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता बघा गॅस बंद केला की हे जे तेल आहे ना, असं नाही की खूप जास्त थंड होईपर्यंत असंच ठेवायचं. तुम्ही जर ते केलं तर ही पेस्ट जी आहे ना तर ती पूर्ण तेल शोषून घेते आणि आपलं तेल वाया जातं, ते पेस्टमधून निघत नाही. त्यामुळे काय करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं वाटलंच तर, पण पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही. मी याला गरम गरमच स्टीलच्या वाटीमध्ये काढत आहे. तुम्ही वाटलंच तर थोडंसं अजून थंड होऊ द्या आणि त्यानंतर गाळा, म्हणजे हे पूर्ण तेल आपल्याला मिळेल, वाया जाणार नाही, पण पूर्ण थंड होऊ देऊ नका. आता बघा हे जे तेल आहे ना ते जर तुम्ही व्यवस्थित स्टोअर करून ठेवलं तर 4-5 महिने खूपच छान तुम्ही याला वापरू शकता.
आणि त्यासोबतच जसं बऱ्याच वेळा कॉमेंट्स येतात की पुरुष वापरू शकतात का, सहज वापरू शकतात, काहीच हरकत नाही. तर बघा असं मी याला थोडंसं ठेवलं, त्यामधील पेस्टमधील पूर्ण तेल असं खाली आलेलं आहे. आता यानंतर आपण पेस्ट ही फेकून देऊयात. आणि त्यानंतर हे जे आपलं तेल आहे ना, जे आपण turti तर काढून ठेवलेलीच आहे, आता कशी वापरायची बघा. एकतर तुम्ही turti जी आहे ना तर ती पावडर करून घेऊ शकता खलबत्त्यामध्ये किंवा पेपरमध्ये टाकून थोडंसं त्याला कुटून पावडर जरी केलं तरी चालतं, किंवा असाच खडा यामध्ये टाकला तरी चालतं, किंवा तुम्हाला जर असं पूर्ण जसं आता तेल जे आपण तयार केलेलं आहे ते एका स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवायचं, झाकण बंद, आणि जेवढं पाहिजे ना तेवढं तेल तुम्ही बाजूला काढून ठेवायचं, जेणेकरून एक 15 दिवसाचं म्हणा, रेग्युलर यूजसाठी म्हणा काढून ठेवायचं आणि जसं लागेल तसं त्या बॉटलमधील काढायचं, म्हणजे तेल खराब होत नाही आणि आपण व्यवस्थित त्याचा पुरेपूर वापर करू शकतो. आता बघा तुरटीचा खडा मी यामध्ये टाकलेला आहे. थोड्या वेळातच असं थोडं हलवलं की तुरटीचा खडा चांगला विरघळतो. पावडर करून जर टाकलं तर काही सेकंदातच turti पूर्णपणे तेलामध्ये विरघळते. अगदी सिंपल कोकोनट ऑइल घेतलं आणि त्यामध्ये तुरटीचं पावडर टाकून तुम्ही मिक्स करून जरी केसांना लावलं ना तरी खूप छान रिझल्ट मिळतो, पण वेळ लागतो. तर अशा प्रकारे थोडंसं जास्त आपल्याला लवकर इन्स्टंट असा फायदा मिळतो. आता बघा संध्याकाळी झोपण्या अगोदर तेल लावून सकाळी केस धुतले तरी चालतात, 1-2 तासा अगोदर तेल लावून केस धुतले तरी चालतात. फक्त लक्षात ठेवा, केस धुण्यासाठी एखादा सॉफ्ट शॅम्पू वापरा. आपल्या चॅनलवरती शॅम्पू कसा घरगुती बनवायचा ते देखील व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.